मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील धानिवरी येथे सुरू असलेल्या पुलाच्या कामामुळे वाहन चालकांना दररोज वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत आहे. गेल्या दीड वर्षापासून हे काम अत्यंत संथ गतीने सुरू असून त्यामुळे धानिवरी परिसरात दररोज एक ते दीड किलोमीटर लांब वाहनांच्या रांगा लागत आहेत. एन एच ए आयच्या हलगर्जीपणामुळे प्रवाशांचा संयम आता सुटत चालला असून या रखडलेल्या कामाचा सर्वाधिक त्रास सामान्य नागरिकांना सहन करावा लागतोय. विशेष म्हणजे इतक्या महत्त्वाच्या राष्ट्रीय महामार्गावर हे काम सुरू असतानाही वाहतूक नियंत्रित करण्यासाठी कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. उष्णतेच्या कडाक्यात तासन तास वाहनांमध्ये अडकून बसलेल्या नागरिकांना या अकार्यक्षम व्यवस्थापनाचा त्र नाहक त्रास सहन करावा लागत आहे. काम लवकरात लवकर पूर्ण करून प्रवाशांना दिलासा द्यावा अशी जोरदार मागणी आता स्थानिक पातळीवर होत आहे. खरं म्हणजे गेल्या वर्षभरापेक्षा अधिक काळ लोटला तरी या महामार्गावरील पुलाचे काम अजूनही काही संपत नाही. यामुळे दररोज लांब पल्ल्यांच्या गाड्यांना येण्या जाण्यासाठी मोठा त्रास सहन करावा लागतोय आणि मोठ्या प्रमाणे ट्रॅफिक जामची समस्या या ठिकाणी दिवसेंदिवस पाहायला मिळत आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे हे काम अत्यंत संथ गतीने सुरू असल्याने प्रवासी नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे.
नमस्कार, Palghar News Network मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग धानिवरी या ठिकाणावर आहोत. माझ्या पाठीमागे तुम्ही बघताय ब्रिजचं काम चालू आहे. साधारण ह्या ब्रिजच्या कामाला वर्ष ते दीड वर्ष उलटून गेलं, परंतु हे काम अतिशय संथ गतीने चालू आहे. एक लेन कामाची पूर्ण झालेली आपल्याला दिसतंय, पाहायला मिळते, परंतु एक लेन ही अर्धवट आहे आणि ह्या कामाला साधारण एक वर्ष उलटून गेलं, अजून हे काम अर्धवट आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही बघताय तिकडनं गुजरातवरनं येणारी जी वाहनं आहेत यांची साधारण एक ते दीड किलोमीटर रोज रांग लागलेली असते, रोज ट्रॅफिक असते आणि रोज ते कुठे ना कुठे अपघात होतात, रोज कुठे ना कुठे माणसं इथे जखमी होतात. तर एन एच आयने ह्या कामाकडे गांभीर्याने लक्ष देऊन हे काम लवकरात लवकर पूर्ण करावं. Palghar News Network साठी कॅमेरामॅन अंकुश सह शैलेश तांबडा, पालघर.